सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वाळवा येथे श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती साजरी. संत रविदास महासंघ महाराष्ट्र राज्य फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आज वाळवा येथील संत रोहिदास नगर येथे संत रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या फोटोचे पूजन करून व नामकरण व पाळणा पूजन केले. यावेळी सरपंच संदेश कांबळे, उपसरपंच, सदस्य व सर्व समाजबांधव उपस्थित होते. संत रविदास महासंघाचे महाराष्ट्र युवक उपाध्यक्ष अरुण गायकवाड, महाराष्ट्र अध्यक्ष गणेश लोकरे, सांगली जिल्हा सल्लागार सुरेश गायकवाड, सांगली जिल्हा युवक उपाध्यक्ष अमोल गायकवाड, विशाल गायकवाड, सतीश गायकवाड, अमोल गायकवाड, मधुकर गायकवाड, मनोज गायकवाड, सावकर भाऊ, सुनील गायकवाड, नंदकुमार गायकवाड, सुरेश काळे, महादेव गायकवाड, संजय कारंडे आदी गायकवाड उपस्थित होते. आभार अरुण शामराव गायकवाड यांनी केलं.